उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं मशाल गीत हे आता लॉन्च झालेलं आहे. राज्यात माजलेल्या अराजकावर हे गाणं असल्याचं उद्धव ठाकरेंनी यावेळी म्हटलंय. तर राज्यातील तोतयेगिरीचा नायनाट करण्यासाठी गाणं तयार केल्याचंही त्यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून नवं मशाल गीत हे लॉन्च करण्यात आलेलं आहे. उद्धव ठाकरे हे स्वतः यावेळी उपस्थित होते. आज दुपारी 1च्या सुमारास हे गीत लॉन्च करण्यात आलंय.
सतवरी भुवरी ये ग अंबे, सतवरी भुवरी ये, सतवरी भुवरी ये ग अंबे, सतवरी भुवरी ये. आदिमाये तू ये, आदिशक्ती तू ये, आदिमाये तू ये, अनादि शक्ती तू ये. असुरांचा संहार कराया मशाल हाती दे. सतवरी भुवरी ये ग अंबे, सतवरी भुवरी ये. हे दुष्ट मातले भारतयांचे मर्दन करण्या ये. अत्याचारी दैत्यांपासून अभय आम्हाला दे.
जी काय तोतईगिरी चाललेली आहे आणि त्या तोतईगिरीचा उल्लेख मी एवढ्यासाठी केला की असंच अराजक शिवछत्रपतींच्या आधी संपूर्ण देशावर आलं होतं आणि तेव्हा संत एकनाथाने ती जी आरोळी मारली होती, बये दार उघड, आज तर एकनाथांच्या नावाने सुद्धा तोतईगिरी करणारे खूप दिसत आहेत. तर या तोतईगिरीचा नायनाट करण्यासाठी आपण हे जगदंबेचं गाणं नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्या देवीच्या चरणी, जनतेच्या चरणी सादर करत आहोत.
तर पुढची बातमी दसरा मेळाव्यासंदर्भातली. दसरा मेळाव्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेला शिवाजी पार्क मैदानाची परवानगी मिळालेली आहे. मैदानाच्या परवानगीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेनं मुंबई महानगरपालिकेला स्मरणपत्र पाठवलं होतं. ठाकरेंची तोफ ही शिवाजी पार्कवरच धडाडणार आहे, तर शिंदेंचा दसरा मेळावा हा बीकेसीत होणार असल्याची माहिती आहे.